नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजपासून मी डेली व्लॉगला सुरुवात करणार आहे. तर आज आपल्याकडे कोण पाहुणे येणार आहेत ते आपण बघणार आहोत आणि त्यांच्यासाठी काय खास बेत आखलेला आहे ते सुद्धा आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत. तर पूर्ण व्लॉग नक्की बघा. देवपूजेपासून मी सुरुवात करते. सकाळची देवपूजा झाली की सगळी कामे आपली व्यवस्थित पार पडतात. तसेच आपल्याकडे आज जे पाहुणे येणार आहेत त्यांच्या आवडीचं जेवणही बनवायचं आहे लवकरात लवकर, दुपारचं जेवण. मुलं गेलेत शाळेमध्ये, तर त्यांचं टिफिन वगैरे ऑलरेडी देऊन झालेलं आहे. तर आता आपण बघूयात कशी कशी प्रिपरेशन चालू करणार आहे ते. देवपूजा आता माझी आटोपली आहे. कमी वेळामध्ये जास्त पदार्थ बनवायचे असले की अशी जराशी पूर्वतयारी करावी लागते, त्याप्रमाणे मी करून ठेवले आहे. भाजी धुवून ठेवली आहे स्वच्छ, गाजर ठेवले आहेत धुवून गोडाचं बनवण्यासाठी, मसाला तयार करून ठेवलेला आहे मिक्सरमध्ये, कुकर लावला आहे वरण भाताचं. तर आज आपण पाहुण्यांसाठी बनवणार आहोत एक खास भाजी. काजूगर आहेत ओले, ओला मटार आणि पनीर ह्याची आपण मिक्स भाजी बनवणार आहोत. तर आपण भाजी बनवायला केली आहे सुरुवात. ते गाजरही रेडी झालं आहे किसून. आपण स्वीट डिश बनवणार आहोत. तूप ठेवले तापत आणि तोपर्यंत आपण भाजीसाठी जी फोडणी घालून घेतली ती परतून घ्यायची व्यवस्थित, म्हणून पटापट जेवण व्हावं म्हणून मी पटकन गोडाचं बनवून घेणार आहे. तुपामध्ये गाजर भाजून घेऊया. आता आपण दूध ओतून घेऊया.
आता आपण साखर, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया आणि छान अशी एक आपण वाफ काढून घ्यायची आहे चांगली शिजेपर्यंत. तोपर्यंत आपण आता भाजीला फोडणी घातलेली आहे, त्याचं आता पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया वेळ न घालवता. भाजीसाठी ओले मटार, पनीर आणि काजूगर ओला हे रेडी ठेवलं आहे आपण. आता आपण लाल तिखट पावडर मिरचीची, तुमच्या तिखटानुसार तुम्ही किती खाता त्यानुसार तुम्ही टाका. आपली भाजीची क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे मी 3 चमचे टाकले आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपलं वाटण घेणार आहोत आपण खोबऱ्याचं आणि कांद्याचं. जो आपला गोडा मसाला आपण तयार करून ठेवलेला असतो तो आपण थोडा वापरणार आहोत. आता हे चांगलं आपण भाजून घेणार आहोत जोपर्यंत त्याला तेल सुटत नाहीये साईडने. ती मेथीची भाजी तयार झाली आहे आणि ते आपण शेवग्याच्या शेंगा टाकून वरण बनवलं आहे, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. इथे भाजी रेडी झाली आहे. हे सगळं साहित्य आपण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपण सगळं काढून घेतलं आहे मिक्सिंग बाउलमध्ये सगळे जिन्नस. आता आपण पीठ बेसनचं थोडं थोडं करून आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण थोडं थोडं पाणी घालून मिश्रण एकत्र करून घेऊया. जास्त पाणी वापरायचं नाही आहे कारण आपल्याला बॅटर घट्ट पाहिजे. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने भजी सोडून घ्यायची आहेत गोल आकारामध्ये. तुम्ही चमच्याचा वापर सुद्धा करू शकता.
कन्सिस्टन्सी मी जी दाखवली आहे त्याप्रमाणेच ठेवा, तरच हे भजी सोडता येतात. मंद आचेवरती चांगले त्यांना आपण भाजून घेऊया. हे बघा, गोल्डन कलर आलेला आहे भजींना व्यवस्थित. आता आपण काढून घेऊया एक एक करून. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे भजींना. आज आपल्याकडे जे पाहुणे येणार आहेत त्यांना भजी हा प्रकार त्यांचा आवडीचा प्रकार आहे आणि त्यांनी खास बनवण्यासाठी सांगितले होते, म्हणून रेडी आहेत. या या, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, कसे आहात?
सकाळपासून जी तयारी चालू होती, पाहुणे आमचे आलेले आहेत. आमच्या ताई, आमच्या नणंदताई आणि आमचे भाऊजी आले आहेत. या बसा.
नमस्कार. कुठे आहे तू? कुठे आहे?
आहेत, बसा.
तू तू डायरेक्ट आता होते.
आता आपण जेवणाचं ताट रेडी करूया. काजूची मटारची भाजी आहे, पनीरची, परत आपण जो गाजराची खीर केली आहे ती ठेवली आहे, वरण भात ठेवला आहे, तसंच आपण जे पकोडे केलेले आहेत कांद्याचे ते आपण ठेवलेले आहेत. स्पेशल भजी फॉर गेस्ट आणि मिरची पण आहे त्यासोबत. थोडेसे पापड आपण तेव्हाच तळून घेतलेले होते जेव्हा आपण भजी तळायला घेतलेले होते. तसेच भाकरी केलेली आहे आपण आणि एक हिरवी भाजी आपण केलेली आहे मेथीची, तीसुद्धा आपण इथे ठेवलेली आहे. आता हे सगळं आपण डायनिंग टेबलवरती नेऊन ठेवूया. कसं झालं जेवण?
छान एकदम. काजूची भाजी एकदम अप्रतिम झाली.
खीर गाजराची
गाजराची पण छानच झालं एकदम. पहिल्यांदाच खातो गाजराची खीर.
आणि भजी मी पहिल्यांदाच केले आहेत, जरा सांगा मला ओपिनियन तुमचं काय.
भजी पण छान झाली एकदम.
Thank you.
Joshi वाड्याकडे वडे आहेत ना, त्यांच्या असं भजी झाले.
तर मग आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.